माझ्या लावायचं का नको?
हॅलो, नमस्कार. मी Priyanka more. सर्वप्रथम आपल्या सर्वांना इंडिपेंडन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण लाईव्हली इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि त्याचबरोबर छानपैकी गप्पा पण मारणार आहोत.
इंडिपेंडन्स.
फॅन बंद करू का? आवाज येईना.
हम्म. हो.
ते बंद करा.
कोण आले?
तर आज आपण इडली बनवायला सुरुवात करूया. एक मिनिट.
हम्म. एक मिनिट. दहा मिनिटात तुला आवडेल. ये बरं, ये. ये बसतो. ये ये.
एक मिनिट. धरा बरं.
कोण आहे एक?
बोला ना काहीतरी शुभेच्छा काय द्या. एक मिनिट. आणि तुला सेंड कर. हाय, ते महेश भैया आहेत.
नाही, झोपळे आपला.
इंडिपेंडन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा भैया तुम्हाला. चला आपण आता इडली इडली कोणाकडून बनवायला शिकायचंय, माझ्याकडून की यांच्याकडून?
हम्म.
गेल्या वेळेस आपण पुण्यामधून लाईव्ह आलो होतो शनिवार वाड्यातून, तर तेव्हा आपल्याला खूप छान प्रकारे प्रतिसाद भेटला होता लाईव्हचा.
शनिवार वाडा आणि
त्यामुळे आज डबल आपण लाईव्ह आलेलो आहोत. तर इडली बनवूया आपण. हे बघा, रात्री आपण पीठ भिजू घातलेलं होतं, तांदूळ आणि उडदाची डाळ. तर यासाठी मी चार वाटी तांदूळ घेतलेले होते आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली होती. हे सकाळी भिजत घातलं होतं आणि रात्री मिक्सरमधून काढले. किती छान फुलले पाहू शकता तुम्ही. चम्मच घालते.
हम्म.
घे.
पहा, मोबाईल धरा. मस्त फुललंय. गेल्या वेळेस आम्ही शनिवार वाड्यातून जेव्हा लाईव्ह आलो होतो ना, तर तेव्हा खूप छान तुम्ही प्रतिसाद दिला होता लाईव्ह आल्याच्या नंतर, कमेंट वगैरे. तर यामुळे आपण ठरवलं की आत्ता पण लाईव्ह यावं. हे मीठ टाकलेलं आहे थोडंसं. त्यानंतर अगदी थोडा पण खायचं सोडा टाकणार आहोत आणि ह्याला हे करून घेऊ. मस्त लांबून घ्या, मी दिसणार. मस्त फेटून घेतलेला आहे. मोबाईल कुठं चालला? आता इडली पात्र काढून घेऊया आपण. त्यामध्ये व्यवस्थित इडल्या लावून घेऊया. एक मिनिट. आता ह्याला आपण थोडंसं यात तेल टाकून घेऊया. आम्ही फर्स्ट टाइमच लाईव्ह आलेलो आहोत. हाय दीदी, हाय आशा, हाय. कशी आहेस? माझे व्हिडिओ कसे वाटतात, त्यामध्ये काही चुका वगैरे जर असतील तर तुम्ही नक्कीच मला शेअर करू शकता शेअर करू शकता. आणि तुम्हाला माझ्याकडून कोणत्या कोणत्या रेसिपीज खायला आवडतील, त्या शिकायला आवडतील, ते पण मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवत जा. मी त्या करायचा प्रयत्न नक्कीच करेल. आपण थोडंसं पाणी घेऊया यात आणि हे गॅसवर ठेवू. आता ह्या इडली पात्रामध्ये आपण इडली टाकायला सुरुवात करू.
मला बी टाका.
आम्ही इडली बनवायला थोडासा उशीर झालेला आहे, कारण की आम्ही स्वराच्या शाळेत गेलो होतो. आज इंडिपेंडन्स डेच्या कार्यक्रम होता स्वराच्या शाळेमध्ये, स्वराचं स्पीच होतं तिथे.
पीच नव्हतं.
हा, म्हणजे स्वरांनी प्रिपेअर केलं होतं, पण ऐन टायमाला स्वराच्या ना नाही झालं ते प्रिपेअर करणं. त्यामुळे तिच्या क्लासमधील एका जणीनं ते स्पीच म्हटलं गेलं. ऐन टायमाला स्वराला भीती वाटू लागली स्टेजवर जाण्याची.
तिच्याकडून प्रॅक्टिस म्हणजे प्रॅक्टिस करायला पण तिला थोडासा कमी वेळ होता, त्यामुळे तिच्याकडून ती प्रॅक्टिस पण नाही झाली. तर तुमच्या घरी आज काय बनवले मला नक्कीच कमेंट करा की आज स्पेशल तुमच्याकडं काय बनले सुट्टीचं.
इडली.
आहा, स्वराला खूप आवडते इडली, हो की नाही स्वरा?
हा.
आमच्या सोनी गालावर किती छान टॅटू बनवला फ्लॅगचा, पाहू शकता, छान दिसतोय ना? हो ना.
हो. हा.
आणि बऱ्याचशा रेसिपीमध्ये मला स्वरा हेल्प करते, हेल्प करते की मम्मा तू असं कर, मम्मा तू हे बनव ते बनव, मला बरंच सुचवते. मस्त. आता आपण हे ह्याला लावू इडली पात्राला.
हम जंप करने जा रहे.
मग यांना मी म्हटलं होतं की इडली आज तुमच्या हाताने बनवायची, पण नाही, त्याचं म्हणणं की तू फर्स्ट टाइमच लाईव्ह येतेस तर तूच ये लाईव्ह आणि तूच तुझ्या सबस्क्रायबरशी बोल, म्हणजे जेणेकरून तुमच्याशी संवाद होईल माझा आणि माझ्या ज्या चुका आहेत त्या तुम्ही मला सांगता, त्यामुळे मीच लाईव्ह ये आलेली आहे. तर असं हे ठेवलेलं आहे, यावर आता आपण ओझं ठेवूया. हे घ्या ते खलबत्ता ते तिथं आहे.
काय द्यायचं?
एक मिनिट, तुम्ही मोबाईल पकडा. हां, कप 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 पडल. हे असं काहीतरी ओझं ठेवायचं म्हणजे जेणेकरून ना त्याच्यातील वाफ बाहेर जाणार नाहीये. मस्त. तुम्ही बिंदास्त माझ्याशी काही पण गप्पा मारू शकता, जे तुम्हाला शेअर करायचं आहे ते नक्कीच तुम्ही शेअर करू शकता. आता आपण सांबर बनवायला घेऊया. तर हे मी कुकर शाळेत जातानाच लावून ठेवलेलं होतं. हा कुकर शाळेत जातानाच लावलेलं होतं. तर आता आपण हे फेटून घेऊया आणि सांबारची तयारी करूया. यात तुरीची डाळ, यात तुरीची डाळ आणि एक टोमॅटो हे असं शिजून घेतलं होतं. हे फेटून घेऊया मस्त. Good morning.
छान फेटून घेऊया आपण. फेटून एका बाजूला ठेवूया आणि सांबारची तयारी करूया. तोपर्यंत आपली इडली होते. तोपर्यंत तुम्ही आमच्या सरांशी गप्पा मारा. ते बँकेमध्ये आहेत, तर तुम्हाला बँक संबंधित जर काही असेल ते पण विचारू शकता तुम्ही. मस्त. तर आपण आता सांबार बनवायला सुरुवात करूया. तर मी प्रथम कांदा चिरून घेते. व्हेजिटेबल्स कट करून घेऊया. तुम्हाला माझा आवाज येतोय का?
हो.
का आवाज येत नाहीये?
येतोय.
येतोय का आवाज?
हो.
हा, स्वराच म्हणतीये हो येतोय म्हणून.
येतोय ना. बुडू बुडू काय म्हणती?
इडली कुणा कुणाला आवडते?
मला.
हा हा, स्वरा म्हणते मला. स्व स्वरा स्वरा आपल्याला असेंब्ली देणार आहे थोडं वेळ. बोल चल स्वरा. स्वरा, असेंब्ली दे बरं. ओ, असेंब्ली दे ना.
Good morning.
इकडे इकडे इकडे.
मला पेपर लावू दे.
हम्म.
काय?
थांब एक मिनिट. हा हा स्वरा तुम्हाला असेंब्ली देणार आहे. चल सांग बरं.
Good morning, I love you. My name is Swarali Santosh More. My school name is Flying Birds Academy. I am in a junior K G Tom class.
हम्म. Good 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 good. जा खेळा.
नाही अगोदर.
का?
जय हिंद, जय भारत.
अरे बापरे, आज शिकवलं का मॅडमनी? हो का? बर बर. मग हा हा.
आज थोडंसं उशीर झाला आहे. खरं तर आमच्याकडं नाश्ता खूप लवकर असतो, ब्रेकफास्ट. आज आम्ही स्वराच्या शाळेत म्हटलं ना होतात, त्यामुळे जरासा उशीर झालेला आहे. आणि त्यात आज सुट्टी पण आहे बँकला, त्यामुळे थोडंसं लेट चालू आहे. सुट्टी म्हणली की सगळ्यांनाच आळस येतोच,
पप्पा,
आळस येतोच. माझ्या कोणत्या कोणत्या रेसिपी तुम्हाला आवडलेल्या आहेत मला नक्कीच कळवा.
मी ना इंडिपेंडन्स बोलले.
तर चला आता आपण सांबार बनवूया. पहिले आपण इडली पाहू झाली का नाही, तर एक मिनिट, नाही झालेली आहे आणखीन, तर थोडा वेळ आहे. चला
Happy Independence Day तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. खूप खूप.
बाय. आपण पुन्हा का तर माझी ही फर्स्ट टाइमच आहे लाईव्ह लाईव्ह येण्याची, तर पुन्हा भेटूया आपण.
बाबा बाबा झेंडा मला एक खाली सापडला. बाबा, मला झेंडा खाली सापडला.
दररोज लाईव्ह करत जा. बापरे. बर बर दीपक भैया, मी नक्कीच दररोज लाईव्ह येईल, प्रयत्न करेल. पण दररोज खूप धावपळ असते, त्यात रेसिपी शूट असतो, स्वराला शाळेत जायचं असतं, सकाळी सकाळी खूप धावपळ असते. आज सुट्टी असल्यामुळे पण मी प्रयत्न करेल की ज्या दिवशी आम्हाला सुट्टी आहे त्या दिवशी मी नक्कीच लाईव्ह येईल. खूप गरमी होईल. तुमच्या इकडे पाऊस पडतोय का नाही काय माहीत. आमच्या इकडं तर तब्बल आठ दिवस झाले पाऊसच पडत नाही. आम्ही जेव्हा पुण्याला गेलो होतो फिरायला ना, तेव्हा पाऊस खूप जास्त होता. तिकडे फिरायचं होतं आम्हाला आणि पाऊस होता. आणि thank you Deepak भैया. आणि तेव्हा आम्हाला फिरायचं होतं तेव्हा खूप पाऊस होता तिकडे. आणि जेव्हा आपण इकडे आलो आम्ही तेव्हा पाऊस बंद झाला. म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा नव होता नव्हता, आणि आता आता पाहिजे तर नाहीये. हा स्वरा हाय बोल, हाय. चला बाय, पुन्हा भेटूया आपण.
झालं आपलं.
झाली का रे इडली? हा.